नमस्कार, Santgorobakakasamachar न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो ढोकी येथे लेट विमलबाई इंग्लिश स्कूल येथे आज आनंदनगरी व पालक मेळा साजरा करण्यात आला. त्यावेळेस आपण इथं त्या संस्थेचे सर्वेसर्वा प्रमोदजी देशमुख, तसेच प्रिन्सिपल सर विजय तांगडे सर आणि आमचे युवा उद्योजक प्रतीक भैया पाटील आणि ते तसेच मान्यवर इथं उपस्थित आहेत. आज आपण त्यांच्याबद्दल एक मनोगत जाणून घेऊयात. सर प्रमोदजी, सांगा, आज आपण दरवर्षी ही मेळावा घेतात का, कसा प्रतिसाद मिळाला पालकाचा कसा?
नाही नाही, यावर्षी दरवर्षीपेक्षा चांगला प्रतिसाद मिळाला. आज पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त शाळेमध्ये एक विचाराची व्यवहारातली जी देवाणघेवाण असते, एक संकल्पना ठेवून आनंदनगरीचा कार्यक्रम या शाळेमध्ये सगळ्या विद्यार्थ्यांना मार्फत ठेवण्यात आला. आणि त्याचबरोबर आपल्या शाळेत 2025-20च्या शैक्षणिक वर्षाचा त्याच निमित्ताने पालक मेळावा आयोजित केला, जेणेकरून आपल्या शाळेमध्ये काय ॲक्टिव्हिटी होतात, शैक्षणिक पद्धत कशी आहे शिक्षणाची, इथली शाळाची काय धोरण आहे, शाळेचं काय मानस आहे, शाळा कुण्या पद्धतीनं काम करू इच्छितं, हे सगळं पालकापर्यंत पोचलं पाहिजे. आणि म्हणून हे आपण पालक मेळावा आज आयोजित केला होता. ह्या पालक मेळाव्याला 80% पालक आज उपस्थित होते. त्यांचा खूप मोठा प्रतिसाद मिळाला आणि त्यांचं पण बरेच आम्हाला काही मार्गदर्शन मिळालं की कशा पद्धतीनं आणखीन विद्यार्थ्यांना सूचना केली की कसं असलं पाहिजे, तुम्ही करता हे तर खूप आहे, आणखीन काय ह्याच्यात ॲड केलं पाहिजे. त्यांच्याकडून पण आम्हाला काही सूचना मिळाल्या आणि त्या पद्धतीनं आपण त्यांचं म्हणणं लक्षात घेऊन ह्या शाळेचं भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपण ते त्यांच्या सूचनाचं नक्कीच पूर्ण पालन करून त्याची सुधारणा करण्यात येईल. राहिला विषय येणाऱ्या काळामध्ये अजून आपला बराच काळ आहे चालू वर्षातला, हे काळ म्हणजे हे चालू शिक्षण वर्ष संपेपर्यंत शाळेची खूप मोठी प्रगती होईल, पालकामध्ये पण खूप मोठा एक उत्साह निर्माण होईल, खूप समाधानी होईल आणि जी शहरामध्ये जी मोठ्या मोठ्या शाळेत जिथं लाख, 2 लाख, 3 लाख फीज दिल्या जातात, तेवढ्याच तसल्याच पद्धतीच्या विद्यार्थ्याच्या कॉम्पिटिशनला आपला विद्यार्थी उतरल तशी तयारी ह्या शाळेमध्ये. एक आपली नामात्र फीज आहे की 20-22 हजार रुपये फीज आहे वर्षाची. त्याच्यात सर्व झालं, ट्रॅव्हलिंग आली, ट्युशन फीज म्हणजे शाळेची फीज आली, बुक्स आले, युनिफॉर्म आला, हे सर्व याच्यामध्ये एक वर्षाची फीज आपण 20-22 घेतो. पण 3 लाख रुपये फीज देणाऱ्या शाळेला कॉम्पिटिशन करल अशा पद्धतीची आपण शाळेची आत्ता वाटचाल आहे, त्या पद्धतीची विद्यार्थीची डेव्हलपमेंट आहे. अशा पद्धतीचं सर्व आमचा स्टाफ तेवढं कष्ट करतो, मेहनत घेतो आणि त्या क्वालिटीचा आपण ह्या शाळेमध्ये स्टाफ पण जॉईन करून घेतलेला आहे.
बरं, विजय सर, काय तुम्ही मग म्हणजे प्रास्ताविक करताना तुम्ही भावूक झाला होता, नेमकं त्याचं काय कारण आहे? नेमकं विद्यार्थ्याविषयी तुमची आपुलकी जी आहे ती तिथं चर्चा होती, बाबा सर जे आहेत ते सगळ्या म्हणजे आपल्या लेकरासारखं सर्व विद्यार्थ्यांना हे करतात, तर काय वाटतं तुम्हाला हे आलं?
तसं पाहायला गेलं तर शाळा, आता शाळेची स्थापना जर बघितलं तर 2011पासून शाळा एस्टॅब्लिश झालेली आहे आणि 2013पासून ते आज तरी 2026 म्हणजे 13 वर्ष झाली या शाळेमध्ये मी आज काम करतो. ॲज अ मुख्याध्यापक, ॲज अ प्रिन्सिपल म्हणून या पोस्टवर मी काम करत असताना जसं संस्थापक आणि विद्यार्थी आणि शिक्षक हे जे नातं असतं हे आमच्या संस्थापकांनी कधी ठेवलंच नाही. त्यांनी फक्त सांगितले, ही शाळा तुमची आहे, मला काय विचारायचं विचारा, नाही विचारलं तरी तुमचे तुम्ही निर्णय घ्या. मग त्या दृष्टिकोनातून, त्या भावनेतून, शाळेच्या त्यांच्या विचारातून मी प्रेरित होऊन काय केलं आहे की हा विद्यार्थी माझा आहे, हा पालक माझा आहे. मग हा पालक माझा मजूर आहे, कष्टकरी आहे, शेतकरी आहे, तरी पण ह्या विद्यार्थ्याला कुठल्याही गोष्टीची कमतरता नसली पाहिजे. तर माझा अनुभव बघितला तर मी CBSE शाळेमध्ये पण काम करून आलेलो आहे, त्याचबरोबर कॉन्व्हेंट स्कूलमध्ये पण काम केलेलं आहे आणि मोठ्या मोठ्या स्कूलमध्ये सर्व म्हणजे जिथं एज्युकेटेड क्लास आहे, वर्ग आहे, जिथं पालक हा स्टँडर्डमध्ये आहे, आपण त्याला स्टँडर्ड म्हणू किंवा वेल एज्युकेटेड म्हणू, त्यांच्यासोबत पण काम करून आलेलो आहे. ते जेवढा आपल्या विद्यार्थ्याला वेळ देतात तेवढा हा आपला ग्रामीण भागातील विद्यार्थ्याला वेळ देण्यासारखा पालक नाही. मग पालक म्हणून पण आणि शिक्षक म्हणून पण मीच ही त्यांची जिम्मेदारी स्वीकारतो. फक्त त्यांना काय करायचं आहे एवढं फक्त त्यांना सांगतो. राहिली गोष्ट भावूक होण्याची, भावूक होण्यासाठी एवढंच आहे की आज आमच्या शाळेची, की आज माझ्या शाळेची गुणवत्ता जर बघितली, आज विद्यार्थी चांगल्या पोस्टवरती, चांगल्या शिक्षणामध्ये MBBS सारख्या, BHMS सारख्या, इंजिनिअरिंगसारख्या पोस्टला ते पात्र होतात, त्या ठिकाणी त्यांना ॲडमिशन भेटतं आणि ते या ठिकाणी येऊन माझ्यापाशी येऊन, माझ्या शाळेमध्ये येऊन सांगतात की सर, तुम्ही आम्हाला एवढं शिकवलं, आमचं जे बेसिक आहे ते पूर्ण करून घेतलात किंवा CBSE शाळेमध्ये जे आम्हाला अनुभव पाहिजे आहेत ते तुम्ही आम्हाला इथंच या ठिकाणीच तुम्ही देतात. आणि एक व्यवहाराच्या दृष्टीने असेल किंवा शैक्षणिक गुणवत्तेच्या दृष्टीने असेल तर तुम्ही आमच्याकडून ते करून घेतात. त्याबद्दल तुमचं सर धन्यवाद, शाळेचं धन्यवाद. मग अशा गोष्टीतून कोणाला गर्व वाटत नाही, कोणत्या शिक्षकाला गर्व वाटणार नाही किंवा कुठल्या संस्थापकाला गर्व वाटणार नाही. आणि सर म्हणतात ग्रामीण भागात, ग्रामीण भागात, सर ग्रामीण भागाचा काही विषय नाही. आपली शाळा एक नावाजलेली आहे, जिल्ह्यामध्ये असेल सारख्या ज्या कॉम्पिटिशनमध्ये विद्यार्थी उतरतात तिथं माझा विद्यार्थी ॲडमिशन घेतोय. त्यानंतर NMS सारख्या परीक्षेमध्ये विद्यार्थी उत्तीर्ण होतात, त्यांना शिष्यवृत्ती प्राप्त होते. ग्रामीण भागाचा विषयच नाही, गुणवत्ता ही माझ्या शाळेची आहे. त्यामुळे भावूक होणं हा साहजिकच विषय आहे.
तर प्रत्येक भैया, तुम्ही काय म्हणताल? तुमचं असं आज अनमोल असं मार्गदर्शन झालं.
आज आनंदनगरीच्या
मी जरा आपल्याला एक 2 मिनिट प्रत्येक भैयाच्या बाबतीत या.
शालेय एक विकास आणि कौशल्य याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना ज्या व्यापाराच्या दृष्टिकोनातून ज्या आज इथं सवयी लावण्यात आल्या त्या अतिशय वाखाणण्याजोग्या होत्या आणि अशा ॲक्टिव्हिटी ह्या लेट विमलताई शिवाजीराव देशमुख या शाळेमध्ये भविष्यात अजून वाढीत जाऊ ही शाळेला सदिच्छा आणि इथून पुढं शुभेच्छा. आणि इथून पुढं शाळा नवनवीन क्षेत्रांमध्ये विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील राहील याची मॅनेजमेंट कमिटीच्या वतीने मी ग्वाही देऊन शाळेला अनेक शुभेच्छा देतो.